राम मंदिर निर्माणात केवळ भाजपचेच नाही तर सर्वांचेच योगदान आहे. राम मंदिर आंदोलनात काँग्रेस पक्षाचे लोक सुद्धा होते, ते नसते तर राम मंदिर बनूच शकले नसते, हे विधान आहे उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांचे. मात्र संजय राऊत अचानक असं का बोललेत? कायम राम मंदिराच्या विरोधात बोलणाऱ्या राऊतांना काँग्रेसचा पुळका का आला आणि त्यांनी पुन्हा श्रेयवादाचं राजकारण सुरू केलंय का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. खरं तर काँग्रेस पक्षाची भूमिका कायमच राम मंदिराच्या विरोधात राहिली आहे. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यावेळी तर निमंत्रण असूनही काँग्रेस पक्षासह इंडिया आघाडीने यावर एकत्रितपणे बहिष्कार टाकला होता. या संदर्भात पक्षाकडून एक निवेदनही जारी करण्यात आलं होतं. एकेकाळी राम मंदिराला एवढा तीव्र विरोध असताना आता अचानक संजय राऊतांचं हे विधान कशासाठी हा प्रश्न निर्माण होतोय. राऊत नेमकं काय बोलले ते आधी समजून घेऊया. दोन दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीशी बोलताना संजय राऊत म्हणाले की राम मंदिराच्या आंदोलनात आणि राम मंदिर निर्माणात सर्वांचंच योगदान आहे. या आंदोलनात केवळ भाजपच नव्हता तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, Shivsena, विश्व Hindu परिषद आणि बजरंग दलाचा सुद्धा समावेश होता. एवढंच नाही तर या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे लोक सुद्धा होते. जर केंद्रात नरसिंह रावांसारखे नेते किंवा डॉक्टर शंकर दयाल शर्मा नसते तर हे मंदिर बनूच शकले नसते, असा दावा त्यांनी केलाय. आता तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव आणि राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा यांची नावं घेऊन संजय राऊतांना काय सूचित करायचं असावं? खरं तर काँग्रेस म्हणजे गांधी परिवार अशी समजूत आहे. पी व्ही नरसिंहराव यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसने कायम त्यांना अपमानित केल्याचा इतिहास आहे. एवढंच नाही तर पी व्ही नरसिंहराव यांच्या निधनानंतर त्यांचे पार्थिव काँग्रेस कार्यालयाच्या कंपाऊंडमध्ये नेऊ दिले नाही असाही आरोप करण्यात येतो. त्यामुळे आता अचानक पी व्ही नरसिंहरावांचे नाव घेऊन संजय राऊत काँग्रेसमधील गांधी परिवाराचे वर्चस्व कमी करू पाहतायत का किंवा काँग्रेसला डिवचू पाहतायत का असाही प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे संजय राऊतांनी कायमच श्रेयवादाचं राजकारण केलं. राम मंदिर निर्माणाच्या आधीपासूनच त्यांनी व्यक्तिगत स्वार्थापोटी श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला. शिवाय राम मंदिर विषयात एकट्या भाजपला श्रेय जाऊ नये यासाठी राऊतांकडून कायमच धडपड सुरू असते. मग ते कधी राम मंदिर निर्माणात शिवसेनेचा वाटा असल्याचा दावा करतात तर कधी काँग्रेसचा वाटा असल्याचं बोलून दाखवतात. खरं तर राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या वेळी अनेक नेत्यांना निमंत्रण असूनही केवळ विरोध म्हणून सर्वांनीच त्याकडे पाठ फिरवली. राम मंदिर हा सर्वांसाठीच आस्थेचा विषय, त्यामुळे केवळ हिंदुत्वाची भूमिका पार पाडण्यासाठी तरी राजकारण बाजूला ठेवून उबाठा गट प्राणप्रतिष्ठापनेला जाऊ शकला असता, परंतु काँग्रेस आणि शरद पवार गटासह सर्वांनीच अयोध्येला जाणं टाळलं. आता निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, पहिलं अधिवेशनही पार पडलं, मग अचानक राम मंदिराचा मुद्दा उपस्थित करून संजय राऊत काँग्रेसची तळी का उचलत आहेत? तुम्हाला काय वाटतं? महाविकास आघाडीचा चेहरा होण्यासाठी राऊतांची धडपड सुरू आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.